देणगीदार कैलासवासी आनंद तत्वबा पाटील गुरुजी यांच्या स्मरणार्थ महादेव रामचंद्र पाटील आपण आत या. कुस्तीला प्रारंभ होणार आहे. माजी डेप्युटी सरपंच साहेबांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ.
महाराष्ट्रातलं मधल्या गटातलं एक तुफानी वादळ रितेश गावडे कुस्ती या बाजूला लागलेली आहे.
कुस्तीला प्रारंभ झालेला. वाटेगाव विरुद्ध सुपणे. तुम्ही मैदानाला शिस्त आणायची आहे. कमिटी, तुमचं काम चांगलं आहे, सगळ्यांचेच काम चांगले आहे. तंटामुक्तीच्या अध्यक्षांचं बी काम चांगलं आहे. कुस्ती लावाय फक्त आत या.
वस्ताद नमस्ते.
महादेव रामचंद्र पाटीलांना
जबरदस्त या बाजूला सुंदर असा कब्जा घेतला रितेश गावडेनं.
आनंदराव मालकांचे ते विश्वास सहकार्य अनेक वेळा पाहिलेलं आहे त्यांना.
जबरदस्त आणि सुंदर पोकळ घिस्सा आणि प्रेक्षणीय कुस्ती करून रितेश गावडे वाटेगावचा पैलवान आहे, विजय झाला, अभिनंदन.
बाबासाहेब वाटेगावकर विजय झालेला आहे. ही मोठी कुस्ती लावून घ्या. हा अध्यक्ष काय झाले?
आणि या बाजूला आमचे मार्गदर्शक वस्ताद महादेववाडीचे सर्व जुन्या काळातील जाणते वस्ताद या ठिकाणी आहेत.
सम्राट शिंदे माणिकवाडी, भूषण भास्कर कडेगाव. एक मिनिटात या पाहुणे जाणार आहे, देणगीदार जाणार आहे.
बघा, आपण या आजोबांच्याकडे बघू शकतो, ह्या वयात सुद्धा त्यांनी कुस्तीचा नाद जपलेला आहे.
तुम्ही येणार असाल तर सांगा. कमिटीचं म्हणणं आहे.
आता नऊ वाजलेले आहेत.
तेरा नंबरचे पैलवान सम्राट शिंदे आत या.
हे वस्ताद बघा, जुन्या काळातील ह्या पिढीमुळं ही कुस्ती जिवंत राहिलेली आहे.
कैलासवासी परशुराम दत्तू पाटील यांच्या स्मरणार्थ शहाजीराव परशुराम पाटील रेशन दुकानदार. आज संध्याकाळ दुकान असते.